आज बैठक पार पडली, शहरातल्या प्रलंबित कामासंदर्भात चर्चा झाली. नेमकी काय प्रशासनात बोलायचं?
महानगरपालिकेमध्ये नगरसेवकांची उपस्थिती नसल्यामुळे राज्य शासनाचं जे धोरण आहे, गेली 6 वर्ष पूर्ण झाली, अजूनही महानगरपालिकेची निवडणूक नाही. गलतान कारभार करण्यासाठी राज्य शासनाचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते आणि महानगरपालिकेचे अधिकारी यांनी मिळून जी लूट सुरू केलेली आहे ती लूट कोल्हापूर शहरवासी पाहत आहे. 100 कोटीचे रस्ते रंकाळा सुशोभीकरणात नेमके किती रुपये निधी आला, गांधी मैदानासाठी किती निधी आला, असे कित्येक प्रश्नांच्या संदर्भात आम्ही Shiv Sena पक्षाकडून आमच्या निवेदन देण्यासाठी आलो होतो. पण आम्हाला समाधानकारक प्रशासनाकडून कोणतंही उत्तर मिळालेलं नाही. त्यांनी आमचं समाधान होईल असा आम्हाला कोणताही पुरावा देखील दाखवू शकले नाही.
थांबायला 2 मिनिटं, थांबायला 2 मिनिटं.
म्हणजे गांधी मैदान असो किंवा 100 कोटी रस्ते असो किंवा अन्य कोणताही विकास प्रकल्प असो, या संदर्भात कोणतेही ठोस पुराव्या अभावी आजची बैठक झाली. माझा पूर्णपणे प्रामाणिक आणि स्वच्छ आरोप आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील जे कोण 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 लोकप्रतिनिधी असतील ते सत्तेत असणाऱ्या सर्वच पक्षाचे नेते मंडळी हे उत्तर कदापि देऊ शकत नाहीत की 100 कोटी रस्त्याचं नेमकं काय झालं. 25 कोटी रुपये बिल अदा करूनही जर रस्ते सुस्थितीत नसतील, रस्त्याची पुन्हा चाळण झाली असेल, रस्त्यावरचा दर्जा खराब असल्यामुळे रस्त्यावरची खडी विस्कळीत झाली असेल आणि ती खडी विस्कळीत झाल्यामुळे ज्या लोकांचा अपमान झाला त्याला जबाबदार राज्यकर्त्यांनाच धरावं. आज जनतेला असं सुतोवाच वाटत असेल की आम्ही यांच्या मागं का हात धुवून लागलेला, यांनी हिंदुत्वाच्या नावाखाली स्वतःचे हात जे काळे होते ते पांढरे करून स्वच्छ केले.
K. Manjulaxmi कुठंतरी कमी पडताना दिसतात.
मी आत्ताच ज्या बैठकीमध्ये आम्ही सर्वजणच होतो त्या बैठकीत त्यांना विनंती केली की मॅडम, आपलं नाव मंजुलक्ष्मी आहे, आपण कडक लक्ष्मीच्या भूमिकेमध्ये जर आलात तर कोल्हापूर शहरातले हे सगळे कॉन्ट्रॅक्टर, टक्केवारीतले आमदार ही सगळी सुस्थितीत येतील, पण त्या कडक लक्ष्मीच्या भूमिकेत कधी येतील याची आम्ही वाट पाहतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.